आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. रिक्षात बसून महिलेचा विनयभंग करणाऱ्या रिक्षा चालकाला भारतनगर येथे गुन्हा शाखा युनिट एकच्या पथकाने अटक केली आहे. दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी दीड वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिलेचा सिडको स्टेट बँक चौक ते मेन रोड या दरम्यान रिक्षा चालकाने महिलेचा विनयभंग केल्याचा गुन्हा सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. त्यानंतर रिक्षा चालक हा फरार झाला होता. आरोपी नशीर शेख हा भारत नगर येथे आढळून आल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस हवालदार विशाल काठे व पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून नाशिर खलील शेख वय पंचवीस, राहणार वडाळा रोड, भारतनगर याला ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील कार्यवाहीसाठी त्याला सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.